सर, OBC आरक्षण वाचवण्यासाठी किंवा आजही ओबीसीचे दाखले काढलेले काही मराठा समाजातील लोकांनी, प्रशासन पण मराठा समाजाच्या लोकांना सहकार्य करते ओबीसी दाखले काढण्यासाठी. ओबीसी आरक्षण सरसर लुटलेले, तर या ही लढाई कशी लढणार?
बोगस कुणबी दाखले.
हे पहा, 57 लाख बोगस कुणबी दाखले देण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रात सुरू आहे. तहसीलदार आज गावागावात जाऊन त्या ठिकाणी चौक्या लावत आहेत, टेबल लावत आहेत की ते कुणबी दाखले घेऊन जा म्हणून सांगण्यासाठी. हे बेकायदेशीर आहे आणि ह्या सगळ्यांना आम्ही आव्हान देणार आहोत. आणि आता हे जे सरकार जे आहे हे भाजपचं सरकार आहे. आपल्याला माहित आहे की देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे. मग आता हा डीएनए किती शांत बसतो आणि कसा खवळतोय ओबीसीच्या बाजूने हे आम्ही पाहणार आहोत ना. आणि म्हणून या सरकार जे आहे या सरकारकडे आमचं मागणं आहे की कुठल्याही परिस्थितीत 57 लाख कुणबी दाखले रद्द केले गेले पाहिजेत. ओबीसीच्या 27%च्या 1% सुद्धा आरक्षण धक्का लागता कामा नये. 33,000 जागा ज्या ज्या आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या भांट्या कमिशनच्या माध्यमातून रिपोर्टमधून ज्या गेलेल्या आहेत त्या पुनर्स्थापित केल्या गेल्या पाहिजेत. जातीनिहाय जनगणना जी आहे ती झाली केली पाहिजेत. या मागण्या ज्या आमच्या ताबडतोब तुम्ही मंजूर करा, नाही केल्या तर ओबीसीचा रस्त्यावरचा संघर्ष जो आहे तो मात्र आम्ही नक्की सुरू केल्याशिवाय शांत बसणार नाही.
दुसरा एक मुद्दा आहे, मगाशी एक वक्ता बोलला, मगाशी एक वक्ता बोलला की धनगर समाजाचा एकही खासदार 50 वर्षात संसदेत गेला नाही. याकडे तुम्ही कसं बघता, भविष्यात काय रणनीती राहणार?
हे पहा, धनगर समाज हा पूर्वापार हा भोळा भाबडा समाज आहे आणि हातावर पोट असलेला समाज आहे आणि राजकीय क्रांती करण्याची क्षमता जी आहे ती क्षमता त्यात अजून सुद्धा निर्माण झालेली नाहीये. एखाद दुसरा धनगर समाजाचा नेता जर उभारी घ्यायला लागला तर त्याला दाबण्याचं काम जे आहे या ठिकाणी प्रस्थापितांच्याकडून केले गेले जात आहे. त्यामुळे धनगर समाजाला अजून सुद्धा खूप मोठी लढाई जी आहे ती यासाठी लढावी लागणार आहे. आणि जोपर्यंत मतपेटीतून, मगाशी जे सांगितलं, मतपेटीतून आमचा राजा आम्ही स्वतः काढत नाहीये तोपर्यंत जी आहे ती ही लढाई जी आहे अशीच सुरू राहणार आहे. धनगर समाजाला खासदार जायचं असेल तर इतर सगळ्या समाजांना सोबत घेऊन धनगर समाजानं सत्तेवरती हल्लाबोल केला तरच हे शक्य होणार आहे. नाहीतर आणखीन किती हैरी देवीच्या पुण्यतिथी आम्ही केल्या, 200 केल्या तरी सुद्धा आमचा खासदार या ठिकाणी जाणार नाही.